राज्यातल्या
नगरपालिकेच्या निवडणुका अजून जाहीर नाही आहे, त्यामुळं कुठल्याच निवडणुका जाहीर नाहीत. आत्ताची प्रक्रिया जिल्हा परिषद आणि ह्याची त्याची चालू आहे, त्यामुळे ज्या त्या वेळेला निवडणुका झाल्यावर मग पार्टी काय निर्णय घेते भारतीय जनता पार्टी, आमचे नेते देवेंद्रजी वगैरे हे काय ठरवतात त्याप्रमाणे पुढचे निर्णय होतील.
काल लातूरमध्ये राष्ट्रवादी आणि छावा.
ऐकून घ्या, मी आणि उदयनराजे दोघंही भाजपमध्ये आहे, दोघेही पदाधिकारी आहे आणि इथं जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था या कशा लढायच्या हे भाजपकडनं, पार्टीकडनं ठरवलं.
बाबा, बिझी या शब्दाचा अर्थाचं विश्लेषण इथल्या पत्रकारांना करता येत नाही जिल्ह्यातल्या, तुम्ही कशा पद्धतीने करता?
तुम्ही बिझी आहात असं अशा पद्धतीचं उदयनराजे म्हणालेले आहेत थोडं, त्यामुळे तुमच्याशी अजून चर्चा होऊ शकलेली नाही.
उदयनराजे असे म्हणाले.
त्याचं विश्लेषण करता येईना कोणाला.
पण मी परत सांगतोय की स्थानिक स्वराज्य संस्था याच्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, हे सगळ्या जिल्ह्याचं मिळून जो निर्णय घेतील, मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका जे काय असेल, जो पक्षाकडनं निर्णय होईल त्याप्रमाणे आम्ही निर्णय करणार.